नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. भारतातल्या विरोधकांचं आणि विशेषतः राहुल गांधींचं नशीब फारच खराब आहे. आत्ताच त्यांनी असा आरोप केला होता लोकसभेमध्ये की डोनाल्ड ट्रम्प यांनी कसा दबाव टाकला. त्याच्यातला एक संदर्भ असा होता की व्यापारविषयक दबाव आणून सीज फायर करायला लावलं आणि नरेंद्र सरेंडर. पुढचं तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यावरती खूप व्हिडिओ करून झाले. मी यांचं नशीब वाईट का म्हणतो माहिती आहे का, की लगेच यांच्या विरोधातली एक कृती म्हणजे यांच्या ह्या सगळ्या मांडणीतली, म्हणजे ह्यांचं म्हणणं मान्य करायचं असेल तर तिकडून फोन केला. हे राहुल गांधीचं असं वाक्य आहे बरं का, म्हणजे नरेंद्र त्या डोनाल्ड ट्रम्पनी कसा फोन केला आणि मोदींनी कसं सरेंडर केलं. <laughs> आणि ह्याचं कारण काय, तर व्यापाराचं त्याच्यावरती दबाव टाकला होता. म्हणजे जर समजा ट्रम्पचं ऐकून मोदींनी सरेंडर केलं, राहुल गांधीचं म्हणणे तसं असलं असतं तर आत्ता जे ज्या पद्धतीचे 25% टेरिफ म्हणजे कराच्या दरामध्ये वाढ करायचं कारण काय, अमेरिकेनं भारतीय मालावरती 25% कर लावलेला सगळ्यात जास्त आहे बाकीच्यापेक्षा. जर ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावरती दबाव टाकून सीज फायर करायला लावला असेल तर मग तसं असलं असतं तर करामध्ये सगळ्यात जास्त सवलत मिळायला पाहिजे होती आणि भारताचा व्यापार कसा वाढू शकेल हे पाहायला पाहिजे होतं. आणि नेमकं काय झालं की त्यांनी 25% टेरिफ लावून म्हणजे तुम्ही त्याची तारीफ करायला गेले आणि त्यांनी 25% टॅरिफचं तुम्हाला फुकटचं आहेर केलाय, राहुल गांधीलाच असं आपण म्हणूया. म्हणजे यांचे कोण सल्लागार आहेत, त्यांना काय सांगायला लागलंय कोण, हे काय बोलायला लागले संसदेमध्ये, पत्रकार परिषदेमध्ये, सभेमध्ये, तुम्हाला काय कळतंय का तुम्ही काय बोलताय ते? आणि तुम्ही जे बोलताय त्याच्या विरोधातले पुरावे असे जगाच्या पातळीवरती ताबडतोब समोर येत चाललेले आहे. म्हणजे ह्याच्यावर कोणाला प्रतिवाद करायच्या आधीच तिथून त्या डोनाल्ड ट्रम्पनी 25% टॅरिफची घोषणा करून तुमचं सगळं जे काही तुम्हाला तथाकथित अजेंडा पुढे चालवायचा होता त्याचं पितळ तुमचं तुम्हालाच उघडं पाडून दाखवलं. आता मुद्दा असा आहे की अमेरिका जेव्हा भारतावरती जास्त कर लावते त्याचे दोन मुद्दे आहेत. एक तर भारतीय जे उत्पादनं आहेत ते उत्पादनं मोठ्या प्रमाणात अमेरिकेतली बाजारपेठ मिळवत असल्यामुळे तिथली जी स्थानिक बाजारपेठ आहे, तिथले जे उद्योजक आहेत त्यांनी हा दबाव आणला की त्यांच्याशी आपण स्पर्धा करणं मुश्किल गोष्ट आहे, तुम्ही त्यांच्यावरती कर लावले म्हणजे मग आम्हाला काही ना काहीतरी संरक्षण मिळू शकेल. हा एक त्याचा सरळ साधा मी आणि हे तुम्हाला मी थोडंसं समजावं म्हणून ढोबळ पातळीवरती सांगतो. याच्यामध्ये बारकाव्यानं खूप भरपूर व्हिडिओ अभ्यासकांचे उपलब्ध आहेत, कुणाला जास्त रस असेल तर जरूर पहा. दुसरा त्याचा अर्थ असा निघतो की जेव्हा तुम्ही ज्या अर्थी अशा पद्धतीने हे सगळे कर वाढवतायत तेव्हा आधीचं जे तुमचं सगळं म्हणणं होतं ते वेडेपणा होता.
तुम्हाला व्यापाराच्या संदर्भामध्ये तुमचा आणलेला दबाव, तुम्ही जरी म्हणलं असेल सरेंडर करा, तरी ह्याचा अर्थ असा की कोणी सरेंडर करत नाहीये. जेव्हा तुम्ही हे कर वाढवताय त्याचा सरळ साधा अर्थ असा निघतो की तुम्ही ज्या काही याच्यापूर्वी मागण्या केल्या असतील त्या भारताने मान्य केल्या नाहीत. म्हणून भारत म्हणजे नरेंद्र सरेंडर नावाचं जे काही नॅरेटिव्ह राहुल गांधींना आणि त्या पंटरांना आणि सगळ्या या तथाकथित लिब्रांडू पत्रकारांना चालवायचं होतं, त्या फुग्यातली हवा गेली ना निघून, टाचणी लागली ना त्याला. आता ह्याचा एक दुसरा फायदा असा आहे, म्हणजे इनडायरेक्टली स्वतः मुळात भारत ही एक मोठी बाजारपेठ आहे. 140 कोटी देश, ह्याच्यामधले 70 कोटीच्या जवळपासची लोकसंख्या ही एक मोठी बाजारपेठ आहे की तितक्या बाजार म्हणजे ह्या संख्येचा कुठलाच देश नाहीये तसा. चायना ही आपल्या बरोबरीची लोकसंख्या असलेला देश असला तरी ही बाजारपेठ नाहीये एवढी की जी आपण जेवढी मध्यमवर्गीयाची बाजारपेठ तयार केलेली आहे. विशेषतः कन्झ्युमर गुड्समधली सगळ्यात मोठी बाजारपेठ ही भारत मानल्या गेलेली आहे. जेव्हा तुम्ही टॅक्सेस वाढवता त्याचा दुसरा अर्थ एक असा निघतो की जेव्हा तुमचा माल म्हणजे भारतातला माल स्पर्धा करण्यासाठी बाहेर जाणं मुश्किल होतं, कारण की बाहेरच्या देशांनी टॅक्स लावलेत, तेव्हा तो माल देशाच्या अंतर्गत येणार. देशाच्या अंतर्गतल्या मार्केटला एका प्रकारे त्याचा फायदा होणार. आम्ही जेव्हा शेतकरी चळवळीमध्ये नेहमीच असं म्हणत आलेलो आहोत की तुम्ही जेव्हा निर्यात बंदी लावता तेव्हा तो माल, आमचा शेतकऱ्यांचा माल देशामध्येच राहतो, त्याच्यामुळे आम्हाला नुकसान होत असेल पण टेक्स्टाईलवाल्याला फायदा होतो, पोल्ट्रीवाल्याला फायदा होतो, ऑइल इंडस्ट्रीला फायदा होतो वेगवेगळ्या पद्धतीने. मग त्याच पद्धतीनं आता जर अमेरिकेनं हे जे वाढलेले जे कराचं जे टक्केवारी आहे त्याचा एक फायदा उलटा वेगळ्या पद्धतीने कन्झ्युमर मार्केटमध्ये असा होऊ शकतो की जो बाहेर जाऊ शकणारा माल आहे, वाढणारा स्पर्धेमुळे त्याची देशाच्या अंतर्गत पण किंमत वाढत होती. आता या टॅरिफ युद्धामुळे, कर युद्धामुळे तो माल देशाच्या अंतर्गत राहून देशाच्या बाजारपेठेला त्याचा फायदा होऊ शकेल. आता तिसरी महत्वाची गोष्ट म्हणून आम्ही म्हणले की राहुल गांधी सारख्यांचं नशीब कसं फुटकंय, ही आत्ताची नेमकी ही जी खेळी आहे अमेरिकेनं वाढवलेल्या कराची, ह्याचा सगळ्यात जास्त सरळ संबंध येतो तो एका मध्यमवर्गीय, निम्न मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय, ते मग सगळेच म्हणजे 70 कोटी जवळपास अर्धी लोकसंख्या, शहरी, अर्ध शहरी, अर्ध ग्रामीण वगैरे वगैरे अशी सगळी जी मोठी 70 कोटीच्या जवळपासची लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येला ह्याचा अप्रत्यक्षरित्या फायदा होतो आणि ही लोकसंख्या फार मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पक्षाची मतदार आहे. आता अजून बघा, प्रत्यक्ष ह्याच्यातून अजून काही वेगळ्या गोष्टी समोर येतील, अमेरिकेशी प्रत्यक्ष निगोशिएशन्स होतील, हे कमी जास्त होत राहील, मी ते नाही सांगत काय.
पण राहुल गांधी आणि ती सगळी पंटर गँग ज्या पद्धतीनं प्रचार करू पाहत होती तो तसा नाही म्हणल्याच्या नंतर हा जो सगळा मध्यमवर्गीय आहे, जो तशा अर्थाने भाजपची मतांची पेटी आहे, वोट बँक आहे मताची, तिला बेनिफिट होऊन म्हणजे परत एकदा जी काठावरची मतं होती ती तिकडे जातील ना. हा तर मुद्दा आम्ही वारंवार मांडत आलेलो होतो. 2014च्या निवडणुकीमध्ये 282 जागा जरी मिळाल्या असल्या तरी भाजपची मतं फक्त 31% होती. त्याच्यानंतर 303 जागा मिळाल्या तेव्हा 37% मतं आहेत. आणि आता 2024ला जागा जरी कमी झालेल्या असल्या, 240 जागा असल्या तरी मतं वाढलेली आहेत. म्हणजे प्रत्यक्ष मतं टक्केवारी थोडीशी एकूण याच्यापेक्षा कमी झाली, पण प्रत्यक्ष मतांची संख्या वाढलेली आहे भाजपची. आणि हे लक्षातच घ्यायला तयार नाही. म्हणजे या सगळ्या खेळीमुळं ऑपरेशन सिंदूर, त्याच्यानंतरचं ज्या पद्धतीचे कडक पावलं उचलले, 22 एप्रिलपासून पहलगामच्या हल्ल्यापासून 17 जूनपर्यंत अधिकृतरित्या अमेरिकेचे राष्ट्रपती आणि भारताचे पंतप्रधान हे बोललेले नाहीयेत. हे जयशंकरनी जेव्हा सांगितलं, त्यांनी कर वाढवले. या सगळ्यातून काय झालं माहितीये का, की ह्याचा एक परिणाम ह्या मध्यमवर्गीय बाजारपेठेवरती होऊन त्याचा फायदा राजकीयदृष्ट्या परत भाजपलाच होण्याची शक्यता आहे. म्हणजे ह्यांनी ज्या पद्धतीची खेळी केली, ह्यांच्या डोक्यामध्ये जे काही सगळं चालू असेल ते तेच जाणे. हे जसं बोलतात, दम असेल तर या अशी जी काही रस्त्यावरची भाषा संसदेमध्ये वापरतात आणि ह्याच्या नेमकं उलट त्याचा फायदा घेऊन पंतप्रधान, गृहमंत्री, संरक्षण मंत्री, परराष्ट्र मंत्री हे सगळे एकापेक्षा एक आणि बाकीचे सुद्धा वक्तव्य ज्या पद्धतीनं करतात त्या पद्धतीनं हे स्पष्ट दिसते. आणि जास्त करून आम्ही परत तो मुद्दा तुमच्या समोर ठेवतो आहोत, भाजपचे लोकसभा किंवा राज्यसभेतले खासदार हे जास्तीत जास्त हिंदीचा वापर करतात. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे हिंदी. जर तुम्ही हिंदीचा वापर केला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचता. सरळ साधा व्यवहारिक असा तो अर्थ येतो. पण हे काँग्रेसवाल्यांना कळत नाही. त्याच्यामुळे राहुल गांधी सुद्धा इंग्रजीमध्ये भाषण करतात, त्याच्यामुळे त्यांना काय सांगावं. अमेरिकेनं जे हे टॅरिफ युद्ध सुरू केलेलं आहे त्या टॅरिफ युद्धाचा एका अर्थाने फायदा परत एकदा भाजपच्या मध्यमवर्गीय मतदारांसाठीच होऊ शकतो आणि त्यांच्या मतामध्ये त्याच्यामुळे वाढ होऊ शकते. काँग्रेसनी या सगळ्या संदर्भात जी भूमिका घेतलेली आहे स्वतःच्या पायावरती धोंडा पाडून घेण्याची आहे. इथे थांबूया. धन्यवाद.